लोकलमधून रोज लाखो लोक प्रवास करत असतात. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठिकठिकाणाहून लोक वेगवेगळ्या शहरात जातात. या धकाधकीच्या जीवनात दर दिवशी लोकलमध्ये काहीतरी नवीन पाहायला मिळतं. दररोज सकाळी कामावर जाण्याची लगबग आणि धक्काबुक्की करत अंदर बहुत जगह है असं म्हणत लोकलमध्ये प्रवेश मिळवणाऱ्या असंख्य माणसांची दर दिवशी गर्दी पाहायला मिळते. बरेच वेळा ट्रेन सुटेल म्हणून लोक चक्क चालती ट्रेन पकडतात आणि अपघात आपल्याच अंगाशी ओढवून घेतात. सध्या असाच प्रकार एका मुलीबरोबर घडला आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. भोपाळ येथील अशोकनगर रेल्वे स्थानकावर एका चौदा वर्षीय मुलीचा चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करताना चुकून पाय घसरून अपघात झाला. हा संपूर्ण अपघात प्लॅटफॉर्मवर बसवलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत आहे. सोशल मीडियावर viral झालेल्या व्हिडिओमध्ये मुलगी ट्रेन पकडण्यासाठी धावताना दिसत आहे, पण तिचा तोल जातो आणि ती ट्रेनखाली पडते. तेवढ्यात जवळचेच एक पोलीस तातडीने तिची मदत करतात आणि तिला खेचून प्लॅटफॉर्मवर सुरक्षित ठिकाणी आणतात. मुलीचा viral झालेला व्हिडिओ नितेंद्र शर्मा टू या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून अशोकनगर रेल्वे स्थानकावर G R P constable Govind Singh Chauhan यांनी चौदा वर्षाच्या मुलीचे प्राण वाचवले आणि अपघात टाळला अशी कॅप्शन देण्यात आली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.